गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. 18 फेब्रुवारी रोजी खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संध्याकाळी 7 वाजता गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा दिमाखात पार पडतील. दर्शन महाजन मित्रमंडळ आणि परिवार तसेच शिवसैनिकांनी या स्पर्धेचं आयोजन केलंय. तरी विजेत्यांना आकर्षक बक्षीस आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. यामध्ये ग्रुप डान्स प्रथम क्रमांक 15,000 रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक 10,000 रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक 5,000 रुपये आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात येईल. तर सोलो डान्स मध्ये प्रथम क्रमांक 7,000 रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांकास 5,000 रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांकास 3,000 रुपये आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येईल. प्रत्येक सोलो डान्ससाठी जास्तीत जास्त 3 मिनिटे आणि समूह नृत्य म्हणजेच ग्रुप डान्ससाठी 5 मिनिटं वेळ देण्यात आलाय. सोलो डान्ससाठी ऑडिशनसाठी व्हॉट्सअपवरती आपला डान्सचा व्हिडिओ पाठवणं गरजेचं आहे. त्यासाठी 9834882052 हा नंबर देण्यात आलाय. यावरती तुम्ही व्हॉट्सअप थ्रू तुमच्या डान्सचा व्हिडिओ ऑडिशनसाठी पाठवणं गरजेचं असणार आहे. सोलो डान्स करता व्हिडिओ प्राप्त झाल्यावरती पात्र स्पर्धकास फोन करून कळवण्यात येईल. समूह नृत्यात म्हणजेच ग्रुप डान्ससाठी किमान 5 आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त 15 सदस्यांची मर्यादा असणार आहे. त्यामुळे अधिक माहितीसाठी संपर्कासाठी साईराज खेडेकर यांच्या 7775942049 आणि साहिल बुटाला यांच्या 7744002006 किंवा मधुर चिखले यांच्या 9028674646 या क्रमांकावरती संपर्क साधू शकताय.